सत्ताधाऱ्यांची अवस्था अवकाळी पावसासारखी, सगळं काही उद्ध्वस्त करतात. विजय वडेट्टीवारांचा विरोधकांवर हल्लाबोल. अवकाळी पावसाने सर्वांनाच उद्ध्वस्त केले, तीच परिस्थिती सत्ताधाऱ्यांची आहे. काँग्रेस पक्ष समतावादी आहे आणि नेहमी वाहणाऱ्या नदीप्रमाणे आहे. सध्या देशात परिवर्तनाचं वारं वाहत असून जनता काँग्रेसच्या पाठीशी आहे, असा विश्वास काँग्रेस नेते आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केला आहे. बुधवारी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी नागपुरात पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी सत्ताधारी पक्षावर हल्लाबोल करताना वडेट्टीवार म्हणाले, काही लोक पक्ष हे अवकाळी पावसासारखे असतात, जे सर्व काही उद्ध्वस्त करतात. ही आजच्या सत्ताधारी पक्षाची स्थिती आहे. काँग्रेस हा निरंतर वाहणाऱ्या नदीसारखा पक्ष आहे. ज्यांच्या विचारांवर हा पक्ष उभा राहिला आहे, तो विचार देशातील जात पात धर्मपंथाला गाळून मानवतेचा विचार जाणून सर्व जाती धर्मांचा सन्मान करून न्याय देणारा पक्ष म्हणून जनता बघते. हा देश नेहरूजींपासून तर राजीव गांधींपर्यंत, मनमोहन सिंग यांच्यापर्यंत विकास हाच अजेंडा राहिलेला आहे. काँग्रेस हा निरंतर वाहणाऱ्या नदीसारखा पक्ष आहे.
हे बघा, शरद पवार साहेब मूळ गांधी विचारांचीच आहेत आणि गांधी विचार हा कोणीही पुसू शकत नाही, संपवू शकत नाही. असे काही अवकाळी पावसासारखे पक्ष येतात, सत्तेत येतात. काँग्रेस हा नियमित पाऊस आहे आणि हे आत्ता आलेलं हे अवकाळी पावसासारखं आहे. येतो, नाला भरून जातो, नद्या भरून जातात आणि शेती आणि जनमानसाला उद्ध्वस्त करून जातात. अशा प्रकारे या आत्ताच्या सत्ताधाऱ्यांच्या पार्टीची पक्षाची स्थिती आहे. जेवढा नाला लवकर भरतो नदी ना म्हणजे आणि लवकरच तो ओसरतो, पण काँग्रेस हा निरंतर वाहणारा पक्ष आहे. निरंतर वाहणारा, जसं नदी नाले असतात त्याप्रमाणे त्याला समुद्र म्हणतात आपण. हा विचार आणि ज्या विचाराने हा पक्ष उभा झालेला आहे तो विचार देशातील जात पात धर्म पंथाला गाळून माणुसकीचा पक्ष म्हणून किंवा मानवतेचा विचार म्हणून आणि सर्व जाती धर्माचा सन्मान करून सर्वांना न्याय आणि हक्क देणारा पक्ष म्हणून जनता बघते आहे. इथे धर्मांधतेला, जातीयतेला अजिबात थारा नाही. तर इकडे हा देश नेहरूपासून तर राजीवजीपर्यंत आणि मनमोहन सिंग साहेबापर्यंत विकास हाच अजेंडा राहिलेला आहे. डेव्हलपमेंट आणि त्याबरोबर हा देशाची एकात्मता, आणि एकसंघ देश ठेवण्यावरच काँग्रेसचा भर राहिला आहे. आणि 2024 मध्ये जे देशातील एकूण वातावरण वारे व्हायला लागले, हा बदलांचे वारे, पूर्ण देश हा आता या सरकारला बदलण्याची मानसिकता तयार करून बसला आहे. आणि तो त्यांनी निवडणुकीपर्यंत अजिबात कुठलीही रिॲक्शन दिली नाही, पण निवडणूक आल्यानंतर जनतेने ही निवडणूक स्वतः हातात घेऊन काँग्रेसच्या पाठीमागे मजबूतीनं काँग्रेसच्या पाठीमागे जनता आता उभी झाल्याचं दिसत आहे. मी तुम्हाला म्हणालो, अतिरेक म्हणून नाही किंवा अतिशयोक्ती म्हणून नाही, भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या NDAचा, त्या NDAचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही आणि लोकांनी इंडियाच्या हातात या देशाची सत्ता देण्याचा निर्धारच केलेला आहे. कारण या जुलमी आणि अत्याचारी आणि ज्याला आपण तानाशाही प्रवृत्ती आहे, या प्रवृत्तीला जनता विटलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.